डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे अमित शाह, अमित शाह, अरे बीजेपी सरकार, अमित शाह, बीजेपी सरकार, अरे नरेंद्र मोदी, अरे नरेंद्र मोदी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जब तक सूरज चांद रहेगा, अरे जब तक सूरज चांद रहेगा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शाहू महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे बोल दलिता हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल दलिता हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल दलिता हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल,
भडवे राज पे हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
अरे भडवे.
मला वाटतं ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला दिशा दिली आणि या तुम्ही बघितलं असेल जे संविधान या देशाला दिलं, त्या पवित्र अशा पार्लमेंटमध्ये या ठिकाणी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी अपमान करण्यात आला. आज तुम्ही बघितलं संपूर्ण देशामध्ये या कृतीचा निषेध करण्यासाठी रस्तोरस्ती या ठिकाणी हे अभियान या ठिकाणी चालू आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी आलेलो आहोत. मी खास करून या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या संविधानामुळे या देशाला दिशा मिळाली आणि गेले कित्येक वर्ष या संसदेमध्ये या संविधानाच्या मार्गाने सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि त्या संविधानाचा अपमान ज्या बाबासाहेबांनी हे संविधान दिलं त्या पार्लमेंटमध्येच या ठिकाणी तो अपमान करण्यात आला आणि त्याचा निषेध आम्ही तीव्र करतो. मला वाटतं या देशाच्या गृहमंत्र्यांनी या ठिकाणी राजीनामा द्यायला पाहिजे आणि मला वाटतं संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी आंदोलन होत आहे. नक्कीच या ठिकाणी सर्व लोक रस्त्यावर उतरून ह्या ठिकाणी निषेध करत आहेत.
तलवारीचे तयाच्या न्यारेच टोक असते, भीमा टोक असते, करणीत भीम असता, वाणीत भीम असता, वर्तन तुझ्या पिलांचे सारेच चोख असते, असे वामनदादा कर्डकांचे हे बोल आहेत. तर आज आपण एका बॅनर खाली आपण काम करतोय. मनातील राग, लोभ सगळं सोडून आपण गटतटबाजी, गटबाजी साईडला सोडून आपण एका बॅनर खाली काम करतोय. कारण आज ही मोठी खंत वाटणारी गोष्ट आहे की अमित शहाने जे वक्तव्य केलेले आहे ते आपल्या सर्व भीम सैनिकांचे नव्हे तर सर्व महाराष्ट्राच्या आणि भारतभूच्या महान मानवांचा हा अपमान आम्ही कदापि सहन करून घेणार नाही. आणि वारंवार हे लोक जर संसदेत असे उठाव जर वक्तव्य करत असतील तर आम्ही या चळवळीला आम्ही कदापि आम्ही पाठिंबा देणार नाहीत. आम्ही त्याचा वेळोवेळी निषेध करू आणि वेळोवेळी आम्ही त्यांचा पाठपुरावा घेऊ. तुम्हाला मोठी अथॉरिटी दिली म्हणून तुमच्याकडे हे वक्तव्य बोलण्याची गरज नाहीये आणि तुम्ही महामानवांचा आदर केला पाहिजे. सगळे महामानव आमच्यासाठी आमच्या जीवाच्या पलीकडे आहेत. आम्ही त्यांच्या आज माननीय राजनजी विचारे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जो काही आज आपला निषेध जाहीर केलेला आहे त्यांच्या पाठीमागे आम्ही आहोत. कारण की या सगळ्या चळवळीमध्ये आपण सर्व एक आहोत. आपण गटबाजी नाही केली पाहिजे, आपण काही केलं नाही पाहिजे, तर आपण एकत्र आहोत, भीम सैनिक आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण लेकरं आहोत. त्यांचा वारसा घेऊन आपल्याला, त्यांचे विचार आपल्याला घेऊन पुढे जायचं आहे. तर ना की आपण मी माणूस आहे म्हणून मी ही चळवळ नेणार नाही, तर मी माझ्या जातीला आणि माझ्या जातीतल्या लोकांना आणि इतरही जातीतल्या लोकांना मी माझा पुरेपूर पाठिंबा देईन. जिथे माझा समाज एकरूप आहे तिथे मी असणार आणि माझे हे सर्व बांधव असतील, भीमसैनिक असतील. तर या सगळ्यांसाठी मी इथे दोन शब्द माझे संपवते. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. तर इथे माझे दोन शब्द.